आपल्या शरीरातील अवयव तंदुरुस्त राहण्यासाठी ह्या गोष्टींचं सेवन करावं. पहिलं लंग्स म्हणजेच फुफ्फुस, त्यासाठी लाल कांदा, आवळा आणि शेवगा बेस्ट मानलं जातं, कारण याच्यामध्ये क्युरॅसिटीन आणि व्हिटॅमिन सी आहे, जे पोल्युशन सोबत लढतं आणि आपली सूजन कमी करण्यास मदत करतं. दुसरं हार्ट म्हणजेच आपल्या हृदयाची काळजी घेण्यासाठी जवस, अक्रोड, ऑलिव्ह ऑइल याचं आपण सेवन केलं पाहिजे, कारण यामध्ये ओमेगा 3 अँटीऑक्सिडंट्स, त्यानंतर आपलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करण्यामध्ये ते मदत करत असतं. बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्यामध्ये सुद्धा महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. त्यानंतर आपलं गट हेल्थ म्हणजेच आपल्या आतड्याचं आरोग्य, त्यासाठी ताक, दही, डोसा, इडली, लोणी याचं आपण सेवन केलं पाहिजे, कारण हे आपलं पचन सुधारते, पोटामधील जे काही गुड बॅक्टेरिया आहे त्याची संख्या वाढवते, पोट गच्च होण्याचा त्रास दूर करते, ॲसिडिटीचा त्रास दूर करत असते. त्यानंतर ब्रेन म्हणजेच मेंदू, मेंदूच्या आरोग्यासाठी अक्रोड, अश्वगंधा, विविध प्रकारच्या बेरीज, बदाम याचं सेवन आपण केलं पाहिजे, कारण की यामुळे आपली मेमरी शार्प होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर आपले आईज म्हणजेच डोळे, डोळ्यांसाठी गाजर, पालक, भोपळा याचं सेवन करावं, कारण याच्यामध्ये ल्युटिनचं प्रमाण जास्त आहे आणि हेच आपले जे काही डोळे आहेत ते मोबाईल स्क्रीन, लॅपटॉप स्क्रीनपासून जे काही वाईट इफेक्ट आपल्या डोळ्यांवर होणार आहे ते रोखण्यास मदत करत असते आणि आपल्या डोळ्यांचं एजिंगसुद्धा व्यवस्थित मेंटेन ठेवत असतं. आणि शेवटचं आहे लिव्हर म्हणजेच यकृत. यकृताच्या आरोग्यासाठी बीटरूट, कढीपत्ता, उसाचा रस बेस्ट मानला जातो, कारण आपल्या लिव्हर डिटॉक्सिफाय करण्यामध्ये हे उपयोगी ठरणार आहे.